नमस्कार शेतकरी मित्रांनो, रविराज ॲग्रोच्या युट्यूब चॅनलवरती मी अक्षय देवेकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या थंडीला आपल्याकडे सुरुवात झालेली आहे आणि आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी उभं असणारं आपलं जे काही वांग्याचं पीक आहे, या वांग्याच्या पिकाला सध्या चांगल्या प्रकारचे बाजारभाव आपल्याला मिळताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, चांगल्या प्रकारचे बाजारभाव मिळत असताना आपल्याला वांग्याच्या पिकामध्ये होणारी जी काही फुलगळ आहे ही एक फार मोठी समस्या आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी जाणवत आहे. मित्रांनो, ही जी काही वांग्या पिकामध्ये होणारी फुलगळ आहे, या फुलगळीमुळे आपल्या वांग्याच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्पन्नामध्ये आपल्याला नुकसान होताना त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणूनच मित्रांनो, ही फुलगळ होण्याची जी काही प्रमुख कारण आहेत किंवा याच्यावरती काय उपाययोजना आपल्याला करता येईल या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी मित्रांनो, अजूनही जर आपण चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, वांग्या पिकामध्ये होणारी जी काही फुलगळ आहे याच्या संदर्भामध्ये जर याची कारण जर आपल्याला जाणून घ्यायची जर असेल, त्याच्यामध्ये सर्वात प्रथम पहिलं कारण जर आपण बघितलं तर आपल्या वांग्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी अतिरिक्त होणारं जे काही पाण्याचं प्रमाण आहे त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी अतिरिक्त ओलावा तयार होतो आणि सध्या थंडीच्या हंगामामध्ये कमी झालेले जे काही तापमान आहे याच्यामुळे हवेतील असणारं जे काही नायट्रोजनचं प्रमाण आहे ते आपल्या पिकाला त्या ठिकाणी लागू होत असतं. म्हणूनच मित्रांनो, अशा वेळेस अतिरिक्त नायट्रोजनचा पुरवठा आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी झाल्या कारणानं आपल्या वांग्याच्या पिकामध्ये शेंड्यांची वाढ त्या ठिकाणी जोमदार होत असते, परंतु फुलांची संख्या ही त्या ठिकाणी कमी होत असते. म्हणूनच मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला वांग्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी नायट्रोजनची मात्रा कमी करणं आणि फॉस्फरस आणि पोटॅश या मूलद्रव्यांची मात्रा वाढवणं हे त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं असतं. मित्रांनो, हे करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला त्या ठिकाणी आपल्या वांग्याच्या पिकाला पाणी देताना हे वापसा कंडिशनवरती देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण सध्या थंडीच्या दिवसामध्ये पिकाला पाण्याची कमतरता ही त्या ठिकाणी अजिबात भासत नाही. कमी अत्यंत कमी पाण्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये पिकाला त्या ठिकाणी आपल्या योग्य अशा अन्नद्रव्यांचा पुरवठा त्या ठिकाणी होत असतो. पण अशा वेळेस जर आपल्या त्या ठिकाणी आपल्या वांग्याच्या पिकाला मोठ्या प्रमाणावरती आपण अतिरिक्त पाणी त्या ठिकाणी जर दिलं तर अशा वेळेस आपल्या पिकामध्ये नायट्रोजनचं प्रमाण वाढून जातं आणि पिकाला अतिरिक्त नायट्रोजनचा पुरवठा त्या ठिकाणी होत असतो. म्हणूनच पाणी देताना देत असताना मित्रांनो आपल्याला वापसा कंडिशन सर्वात प्रथम पाणी देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, फॉस्फरसयुक्त किंवा पोटॅशयुक्त खतांचा वापर आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हवेतलं नायट्रोजन पिकाला लागू होत असल्या कारणानं आणि नायट्रोजनयुक्त खतं जर आपण त्या ठिकाणी जर दिले गेले आपल्या वांग्याच्या पिकाला, अशा वेळेस दुहेरी त्या ठिकाणी जर आपण विचार केला तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या मूलद्रव्यांचं असंतुलन आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं आणि अशा वेळेस मोठ्या प्रमाणावर जी काही फुलं आपल्या वांग्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी लागणार आहे ती फुलगळ होण्याचं समस्या आपल्याला त्या ठिकाणी जाणवत असते. म्हणूनच मित्रांनो, फॉस्फरसयुक्त खतांचा वापर आपल्याला वांग्याच्या पिकामध्ये देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं साठ वीस असेल, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल यासारख्या खतांचा वापर आपल्याला सध्याच्या या थंडीच्या वातावरणामध्ये आपल्या पिकाला वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, अशा वेळेस तरी देखील आपल्या वांग्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी फॉस्फरस या मूलद्रव्याचा पुरवठा त्या ठिकाणी होत नसेल तर आपल्या वांग्याच्या पिकाला आपल्याला त्या ठिकाणी साधारणपणे दोनशे ते अडीचशे ग्रॅम पावडर फॉर्म मध्ये असणारा जो काही मायक्रोरायझा आहे, मायक्रोरायझा म्हणजे तुमची जैविक बुरशी आहे की जी आपल्याला वांग्याच्या पिकाला त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून साधारणपणे आपल्या एक एकर क्षेत्रासाठी दोनशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये गूळ दोन किलो रात्रभर भिजत ठेवून आपल्या वांग्याच्या पिकाला त्या ठिकाणी सोडणं अत्यंत गरजेचं आहे. जेणेकरून ही जी काही मायक्रोरायझा आहे ही बुरशी आपल्या पिकाला त्या ठिकाणी जमिनीत असणारा जो काही फॉस्फरस आहे तो उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी करेल आणि जेणेकरून आपल्या पिकातील फॉस्फरसची जी कमतरता त्या ठिकाणी आहे ती त्या ठिकाणी भरून निघायला आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल आणि मोठ्या प्रमाणात आपल्या फुलांची संख्या वाढायला त्या ठिकाणी मदत होईल. त्यासोबतच मित्रांनो फॉस्फरस आणि नायट्रोजन या दोघांचं संतुलन त्या ठिकाणी जर आपल्याला राखायला जमलं त्यानंतर आपल्या पिकांची त्या ठिकाणी पिकामध्ये वांग्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या आपल्याला वाढायला त्या ठिकाणी मदत होईल. त्यासोबतच मित्रांनो सध्या जर आपण बघितलं तर दैवर आणि धुकं पडताना आपल्या परिसरामध्ये त्या ठिकाणी दिसतंय. अशा वेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीजन्य आजारांचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला वांग्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी दिसत असतो. बऱ्याच वेळेस काय होतं की अशा वेळेस जे काही वांग्याचं फुलाचं देठ आहे अशा देठातून अतिरिक्त झालेलं पाणी हे पीक काय करत असतं, बाहेर टाकत असतं. अशा वेळेस त्या देठावरती त्या ठिकाणी बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो. पर्यायानं बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झाल्यानंतर त्या फुलाची गळ ही आपल्याला त्या ठिकाणी दिसत असते. म्हणूनच मित्रांनो अशा वेळेस आपल्या वांग्याच्या पिकामध्ये आपल्याला सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन मध्ये जे येतं ते मार्केटमध्ये ते आपल्याला साधारणपणे एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल आणि बुरशीजन्य आजारांमुळे होणारी फुलगळ थांबायला आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. त्याच व्यतिरिक्त मित्रांनो अजून एक फवारणी मी तुम्हाला अशी त्या ठिकाणी सांगणार आहे जेणेकरून त्या फवारणीतून आपल्याला आपल्या वांग्याच्या पिकामध्ये होणारी फुलगळ सुद्धा थांबणार आहे आणि मोठ्या प्रमाणात नवीन फुलांची त्या ठिकाणी सेटिंग सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी झालेली दिसणार आहे. ती फवारणी म्हणजे अशी मित्रांनो साधारणपणे झिरो पॉईंट तीन मिली या प्रमाणामध्ये एक लिटर पाण्यासाठी प्लानोफिक्स, बाहेर कंपनीचे काही प्लानोफिक्स आहे ते आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे झिरो पॉईंट तीन मिली प्रति एक लिटर पाण्यासाठी. त्याच पद्धतीनं तेरा झिरो पंचेचाळीस दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाण्यासाठी, चिलेटेड कॅल्शियम अर्धा ग्रॅम प्रति एक लिटर पाण्यासाठी आणि त्यासोबत आपल्याला बोरॉन जे आहे ते बोरॉन आपल्याला अर्धा ग्रॅम प्रति एक लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आणि यासोबत मित्रांनो आपल्याला दूध जे आपलं मिळतं, दूध आपल्या ज्या घरामध्ये गायींच्या माध्यमातून मिळतं ते दूध आपल्याला दहा मिली प्रति एक लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये आपल्याला हे कॉम्बिनेशन करून ही फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो या फवारणीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या फुलांची संख्या सुद्धा त्या ठिकाणी वाढणार आहे, फुलांची गळ सुद्धा कमी व्हायला आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. मित्रांनो या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर सध्या थंडीच्या हंगामामध्ये होणारी जी काही फुलगळीची समस्या आहे ती आपल्याला त्या ठिकाणी कमी होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. या पद्धतीने मित्रांनो फवारणी करा आणि नक्की आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी रिझल्ट आले हे नक्की कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी कळवायला विसरू नका. मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.